म्हणजे आपण इथे दिंडीला आलो, आपल्याकडे माऊली आहे. आपलं नाव? राहायला कुठे? गोकुळ नगरला. हे बघा, यांच्या हाताला दुखापत झाली आहे. तर ह्यांना मी विचारलं काय आहे, तर ते म्हणाले हाताला काय लागला, फॅन लागला ना. तेवढं असून सुद्धा आज आपल्या दिंडीमध्ये सहभाग घेण्यासाठी तेवढ्याच गोडीने आणलंय. का त्याच्या मागे रहस्य? आपल्या पांडुरंगाची आनंद होत आहे. चला, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच कार्यरत राहा. बोला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. चला, धुवाधार पावसामध्ये पंढरीची वारी, दिंडी, पांडुरंग हरी. बघा आनंद वारी बघा, रामकृष्ण हरी. एवढा पाऊस असून सगळेजण एन्जॉय करतोय. रामकृष्ण हरी ताई. चला, उत्साह जोरात आहे. या आमच्या ताई बघा, एकदम फुल चांगला सपोर्ट आहे. चला, लाईनीत लाईनीत ताई, रामकृष्ण हरी. वा वा, छान छान, क्या बात आहे. कृष्णाचं मंदिर आहे, पण इथे विठोबा आणि आई आपली रखुमाई सुद्धा आहे. वा, सुंदर असं विठ्ठल रखुमाईचं दर्शन. चला म्हणजे स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. युट्यूब चॅनल mehul anandi. आज आहे आषाढ एकादशी आणि वार आहे 6 जुलै रविवार. दुपारची वेळ वाजले 4, 4:15. इथे आपली एक दिंडी निघणार आहे, वारी आहे आपल्या पांडुरंगाची. कृष्ण श्रीकृष्णाचं मंदिर आहे, राधा श्रीकृष्ण, खोपट गोकुळदास वाडी. इथून ती हंसनगरला जाणार आहे. या वारीमध्ये सहभागी होऊया, कारण आषाढीची वारी चुकवायची नसते, वारी चुकायची नाही. जय पांडुरंग, जय रामकृष्ण हरी. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि आपल्या ब्लॉग आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. राधाकृष्ण मंदिर आणि बघा तिथे विठ्ठल आणि रखुमाई. वारीचा ब्लॉग आहे, म्हणजे शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. वारीची तयारी जोरात चालू आहे वारीसाठी. विठ्ठल रखुमाई. एक मिनिट. तसंच गणपती बाप्पाचं सुंदर असं मूर्ती आहे, गणपती बाप्पा मोरया. एकादशी त्यानिमित्त बघा इथे पूजा अर्चा केलेली आहे आपल्या विठ्ठल आणि पांडुरंग आणि रखुमाईची. थोड्याच वेळात दिंडी पांडुरंगाची वारी चालू होईल. सुंदर असं पंढर इथं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज हा देव आहे म्हणून आपण मराठी हिंदू सण साजरे करतो. बघाल तशी पालखी रेडी आहे. दिंडी पालखी सजवण्यात आलेली आहे. या पालखीचा देव विराजमान होते.
सुंदर असं भगवंताचं रूप. आपलं नाव?
भावेश पवार.
मोठ्याने बोला.
भावेश पवार.
अच्छा, आणि आपल्यावर कोण आहे?
माझ्या काकू आहेत.
अच्छा, नमस्कार. कुठून आला तुम्ही?
नगरमध्ये.
तिथे जवळच आहे. आज दिंडी आहे, किती तुमची दिंडी, किती वारी आहे?
वारी म्हणजे आम्ही तिकडे पंढरपूरला जातो, पण ह्या वर्षी काही कारणामुळे गेलो नाही ना.
अच्छा, म्हणजे पंढरपूर जाताना आला पण न चुकता वारी चुकायची नाही, बरोबर? त्याच्यासाठी तुम्ही या सहभागी आला. बरं वाटलं तुम्हाला भेटून. आज आषाढी एकादशी आहे, छान असा कार्यक्रम चालू आहे, पुढे होणार आहे.
धन्यवाद.
काय तुमच्या मनात भावना काय आहे?
खूप छान वाटलं. असं वारी चुकल्याचा खूप दुःख होतं मनामध्ये, पण देवाच्या कृपेने ही चुकले, पण ही पण दिंडी त्यांनी वारीसारखी वारी घडल्यासारखंच वाटलं असं आणि खूप आनंद झाला ही दिंडी मिळाली.
दिंडीत आहे.
नाही, वारी निघायची आहे पण पाऊस का थांबायला मागत नाहीये. भरपूर आज पाऊस आहे. संडेचा आषाढी म्हटलं तर पाऊस पाहिजेच. पण चला, इथे भक्तगणांचा उत्साह काय कमी नाही. थोड्या वेळातच आपली दिंडी वारी पंढरीची, पंढरपुराची आई विठ्ठल रखुमाईची चालू होईल.
विठोबा रखुमाई, विठोबा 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 रखुमाई, विठोबा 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 रखुमाई.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चला, लागलाय लागला तरी आलाय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
क्या बात है, वा.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की सुखकर्ता.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की
जय.
जय. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल,
बरोबर या, द्या तो सगळ्यांना.
जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
गणपती बाप्पा.
भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
माझी काय पालखी संपली आहे. म्हणजे आपण इथे दिंडीला आलो, आपल्याकडे माऊली आहे. आपलं नाव? राहायला कुठे? गोकुळ नगरला. हे बघा, यांच्या हाताला दुखापत झाली आहे. तर ह्यांना मी विचारलं काय आहे, तर ते म्हणाले हाताला काय लागला, फॅन लागला ना. तेवढं असून सुद्धा आज आपल्या दिंडीमध्ये सहभाग घेण्याचे तेवढ्याच गोडीने आणलंय. का त्याच्या मागे रहस्य? आपल्या पांडुरंगाची आनंद होतोय. चला, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच कार्यरत राहा. बोला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. ताई नमस्कार, आपलं नाव
माझं नाव सारिका हजारे.
काय म्हणाल? सारिका.
सारिका सचिन हजारे.
कुठून आलेत?
सिद्धेश्वर रामन.
सिद्धेश्वरवरून या दिंडीमध्ये सहभागी घेण्यासाठी. तुम्ही मगाशी बरीचशी मुलं दिंडीमध्ये सहभाग घेण्याचं म्हणत होतात, तर ती कुठून आली आहेत?
ती सगळी वेगवेगळ्या ठिकाणाहून आहेत.
अच्छा,
सिद्धेश्वर मधली पण बरीचशी मुलं आहेत.
या दिंडीसाठी खास एकत्र आले आहेत.
हो सगळी.
म्हणजे पुढे आपल्या पांडुरंगाचा सोहळा एकदम छानपैकी साजरा होणार आहे.
नक्कीच.
तर आपण कंटिन्यू करूया. श्री रामकृष्ण हरी. दिंडी पालखी नगर संकीर्तन सोहळा. चला आता सुरुवात होते श्री राधाकृष्ण मंदिर गोकुळदासवाडी खोपट इथून दिंडी वारी आपल्या पांडुरंगाची रखुमाई मायची इथून निघते. आपला रामकृष्ण हरी.
थोडाच वेळ दिंडीला चालू होईल. दीदी बघू दे. हा, अरे वा, छान, चांगला असा गणवेश तिने केलेला आहे पालखीसाठी. रामकृष्ण हरी, कृष्ण हरी. चला, पालखीचं प्रस्थान होतं इथून आषाढी एकादशी निमित्त ती चालू होते. त्यानिमित्त वरुण राजा सुद्धा मेहरबान आहे, पाऊस भरपूर आहे.
पाऊस पण खूप पडतोय. आरती वगैरे झाली आपली, तेव्हा तर खूप जोरात पाऊस पडला.
बघा वातावरण तुम्ही बघू शकता आजूबाजूचं, एकदम ढगाळ वातावरण आहे. आषाढी एकादशी. रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी. दिंडी सुरू होत आहे, पालखीचा उत्सव जोरदार आहे. जरा पावसाने उसंत घेतली ना तर मंडळी आपली दिंडीचा प्रोग्राम सुरुवात होईल. चला, आपल्या वारीसाठी विठ्ठल रखुमाई असे काही विराजमान झालेले आहेत आणि पालखी सजलेली आहे छानपैकी. आई विठ्ठल रखुमाई. चला, वाजलेत 5, एक्झॅक्ट 5 झाला पालखी निघते.
निघाली आहे सजून सजून.
हो, छानपैकी पालखी सजली आहे. बोला मंडळी, रामकृष्ण हरी. क्या बात आहे. आगमन होत आहे, सुरुवात होत आहे दिंडीला. मस्त आहे सगळ्यांनी या उत्साहामध्ये या सामील व्हा. बघा पाऊस एवढा असून सुद्धा उत्साह मंडळींचा छान आहे. रंगनाथ महाराज की जय. चला, विठ्ठल रखुमाई राधाकृष्ण मंदिरातून पालखीचं प्रस्थान होत आहे. एक नये मेरा छान असा सोहळा होणार आहे. जय रामकृष्ण हरी दादा. चला, पालखीचा मस्त छान दिंडीला सुरुवात. सावकाश सांभाळ.
चला आता रामकृष्ण हरी. पालखी ताई, काय आपलं नाव काय
रामकृष्ण हरी. माझं नाव एकता माळकर, आम्ही इकडे कोपटलाच राहतो, जानकी आनंद.
आणि राहायला कुठे? किती वर्षात दिंडीत? दुसरं वर्ष आहे ना?
हा, दुसरं वर्ष आहे.
बरोबर आहे. चला दिंडी,
छान अनुभव आला मला, खूप आनंद वाटतो.
आज आषाढी विशेष रविवार आहे, दिंडीमध्ये सहभागी होऊया. चला रामकृष्ण हरी. ताई रामकृष्ण हरी. तानमध्ये भरपूर मोठी जबाबदारी आहे, सावकाश होते नाही, होणार होणार. चला पाऊस आहे, दिंडी आहे, वारी आहे. मला असं वाटतं पावसामध्ये सगळेजण भाविक एवढे उत्साहाने सहभागी आहे. आपण आनंदवारी म्हणू शकतो, बरोबर? ला धुवाधार पावसामध्ये पंढरीची वारी, दिंडी, पांडुरंग हरी. बघा आनंदवारी बघा, रामकृष्ण हरी. एवढा पाऊस असून सगळेजण एन्जॉय करतायत, बरोबर? ते बघा उत्साह बघा आपल्या विठोबासाठी रखुमाई. आनंदवारीच आहे का हो? एवढा पाऊस पडतोय. याला रामकृष्ण हरी. या आमच्या ताई बघा लढतायत, क्या बात आहे. दादा रामकृष्ण हरी.
राम मंदिरची इथे सांगता होईल. मोठ्या जल्लोषात उत्सवात हे वारकरी इथे पंढरपूरच्या वारीसारखं हे दृश्य झालेलं आहे.
एवढा पाऊस असून सुद्धा म्हणजे ही आपली आनंदवारी.
पाहत एवढा पाऊस असो सुद्धा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी ताई. चला, उत्साह जोरात आहे. या आमच्या ताई बघा, एकदम फुल चांगला सपोर्ट आहे. चला, लाईनीत लाईनीत ताई. रामकृष्ण हरी. वा वा, छान छान, क्या बात आहे. हो हो, काय तुमच्या बरोबर आहे? नाही ना, अच्छा अच्छा, हा हा, पण ठीक आहे. ताईंची भावना चांगली आहे. आपला एक छोटा वारकरी त्याला ते सपोर्ट करतात, बरोबर ताई? आता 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 चला गो, वारकरी आपला भिजू नये, पांडुरंगाचं प्रतीक आहे, त्यासाठी ताई आपल्याला हेल्प करते. वा छान. चला, अशी पंढरीची वारी, उभा पांडुरंग, आनंदवारी. रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला मंडळी आपला हा ब्लॉग कसा वाटला? ह्याच्या आधीसुद्धा आपण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आषाढी एकादशी विशेष रीच केला, तोचा बघून घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.